ठाकरेंच्या शिवसेनेचा सचिव आणि आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय Suraj Chavan यांना ईडीकडून अटक करण्यात आली आहे. या अटकेनं खळबळ माजली आहे. बरं, हे Suraj Chavan कोण आहेत आणि त्यांच्या अटकेचं नेमकं कारण ठरलेला खिचडी घोटाळा नेमका काय आहे, पाहुयात याविषयीचा एक रिपोर्ट.
ठाकरे गटाचा आणखी एक शिलेदार ईडीच्या गळाला लागलाय. खिचडी घोटाळा प्रकरणात ठाकरेंच्या शिवसेनेच्या Suraj चव्हाणांना अटक झाली. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेतील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये खळबळ माजली. ठाकरेंनी जनतेच्या न्यायालयात अपात्रता प्रकरणातील निर्णयावर बाजू मांडून चोवीस तास उलटतात न उलटतात तोच ही कारवाई झाली. Suraj Chavan ठाकरेंच्या शिवसेनेचे सचिव. सूरज यांची आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय अशी ओळख. विविध निवडणुकात पडद्यामागची सूत्र चव्हाणांच्या हाती. मुंबई कोविड घोटाळा प्रकरणात सुजित पाटकर यांच्यासह Suraj Chavan यांच्या घरीही ईडीची छापेमारी. कोरोना काळात गरिबांना वाटण्यात आलेल्या खिचडीत भ्रष्टाचाराचा आरोप. याच प्रकरणात Suraj Chavan यांना ईडीकडून अटकेची माहिती. घोटाळ्यांचे आरोप झाल्यानंतर आदित्य ठाकरेंनी अंतर राखल्याच्या चर्चा. या अटकेनंतर ठाकरे आणि त्यांच्या शिलेदारांवर घोटाळ्यांचे आरोप करणाऱ्या किरीट सोमय्या यांनी पुन्हा एकदा टीकेची तोफ डागली.
कोविड लॉकडाऊन खिचडी घोटाळ्यात ईडीने आदित्य ठाकरे यांचे फ्रंटमॅन Suraj चव्हाणची अटक केली आहे. मी त्याचं स्वागत करीत आहे. संजय राऊत मित्र परिवाराने त्यांच्या खात्यात पण खिचडीचे पैसे गेले. उद्धव ठाकरेचे सेनेचे नेते ऑक्सिजन खाल्ला, कोविडचं कफन खाल्लं, रेमडेसिवीर खाल्लं, खिचडी खाल्ली. उद्धव ठाकरे साहेबांना सगळ्या कोविड घोटाळ्यांचा हिशोब द्यावाच लागणार.
त्यावर ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारेंनी त्यांच्या शैलीत प्रत्युत्तर दिलंय. ही करो या मरोची लढाई असल्याचं सांगत लढण्याचा निर्धार व्यक्त केलाय.
उभ्या महाराष्ट्राने काल जनता न्यायालय आणि महापत्रकार परिषदेमध्ये सादर केलेले सगळे पुरावे बघितले. त्यामुळे भाजपचा जो काही एक जळफळाट झाला आहे की महाराष्ट्रात जे भाजप विरोधी वातावरण तयार होत आहे त्या सगळ्या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर जाणीवपूर्वक अगदी सूडबुद्धीने आज Suraj Chavan यांच्यावर ईडीने कारवाई केली. ही कारवाई करताना कदाचित भाजपाचा हाही हेतू असेल की निवडणुका तोंडावर आलेल्या असताना अशा पद्धतीने कारवाई करायची, सगळीकडे घबराटीचं वातावरण तयार करायचं, जेणेकरून सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या सोबत कुणीही उभाच नाही राहिला पाहिजे. पण भाजपा भ्रमात आहे. ही लढाई do or डायच्या सिच्युएशनची आहे, करा वा मराच्या सिच्युएशनची लढाई आहे आणि सगळेच पळपुटे नसतात.
सगळेच सत्ता स्वार्थासाठी आणि कातडी बचाव नसतात, काही निष्ठावंतही असतात, काहींना उपकाराची जाणीवही असते.
ज्या घोटाळ्याच्या आरोपात Suraj Chavanांना अटक झाली तो घोटाळा नेमका आहे तरी काय हे पाहूयात. कोरोना काळात स्थलांतरित मजुरांना पंचवीस लाख खिचडी पॅकेट पुरवण्याचं कंत्राट मुंबई पालिकेनं दिलं. कोविड काळात खिचडी बनवण्याचं कंत्राट चुकीच्या पद्धतीनं दिल्याचा आरोप. बोगस कंपनीची कागदपत्रे देऊन कंत्राट मिळवण्याचा आरोप. प्रति व्यक्ती तीनशे ग्रॅम खिचडीचं वाटप ठरलं, प्रत्यक्षात मात्र शंभर ग्रॅम खिचडीचं वाटप केल्याचा आरोप. या कंत्राटात आठ कोटींचा घोटाळा झाल्याचा दावा. बोगस कंपन्यांना चार कोटी रुपये ट्रान्सफर केल्याचा दावा करण्यात येतोय. या अटकेनंतर पुन्हा एकदा विविध चर्चांना उधाण आलंय. ईडीच्या फेऱ्यात ठाकरेंच्या सेनेचे अनेक दिग्गज अडकताना दिसतायत. भूखंड घोटाळ्याप्रकरणी रवींद्र वायकरांना चौकशीसाठी ईडीनं समन्स बजावलं होतं. त्यात त्यांनी केलेल्या एका महिन्याच्या मुदतवाढीच्या मागणीला अवघे काही तास उलटत नाहीत तोवर ईडीनं Suraj Chavanांना अटक केली. या ईडी पीडीच्या चक्रात आणखी काय काय घडतंय, कोण कोण चौकशीच्या फेऱ्यात अडकतंय ते पाहणं महत्त्वाचं आहे. रशीद इनामदार, pudhari news.